नमस्कार मंडळी, तर तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आता मी तयार झालेली आहे. मी आधी सकाळी घालायला एक ड्रेस आणला होता, पण लग्न साडेबाराची आहेत, त्यामुळे मला असं वाटलं मला टाईम नाही मिळणार चेंज करायला, आणि तसं पण त्यानंतर आम्हाला लगेच मुंबईला पण निघायचं आहे, म्हणून मी डिरेक्टली माझी जी साडी होती तीच नेसलेली आहे. आणि हे बघा, इथे बाहेर असणार आहे लग्न. हा सगळा सेटअप तयार आहे आणि आत्ताशी मी चालले सजून धजून नवरीच्या इथे. इकडे ना राहण्याची सोय आमची इथे होती आणि त्या साईडला नवरी आहे, त्यामुळे मी अजून आमच्या नवरीबाईंना पाहिलेलं नाही आहे. चला मग आता आत जाऊनच भेटते आणि मी कशी दिसते ते सांगा. नवरी सापडलेली आहे आणि इथे आमच्या नवरीचं फोटोशूट, गो फोटोशूट सुरू आहे. आणि काल या खडकात मी नाचले बिना चप्पलची, ते आज पूर्ण पाय दुखतायत. पायल दीदी,
मेकअप नाहीये.
मग काय झालं, चांगली दिसतेस.
छान दिसते मी.
हम्म. आणि आमची ब्राईड, वाव सुंदर.
थोडं हाईटला बघायचं. Ready, one two three action.
आणि हा आमचा सेटअप आहे, खूप सुंदर सेटअप आहे. थांबा जरा तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, असं बाहेर छान लग्न होणार आहे. साडेबारा वाजता आम्हाला ऊन लागणारच आहे, पण काय माहीत आता कसं होतंय. जे आपण बघतो ना रीलमध्ये, त्या टाईपचाच सेटअप ह्यांना हवा होता. सुंदर आहे, वाव. आणि या चेअर्स पण बघा किती सुंदर आहेत, खूप सुंदर सुंदर सुंदर. आणि हा आहे बघा माझा लुक. आता ही दरवाजात मी दाखवते, हा मिरर पण नाही आहे, पण अशी काहीशी दिसते मी. ही माझी साडी, हा माझा गॉगल आणि ही मी. सांगा बरं, एवढी क्लिअर नाही दिसत आहे पण तरी. तर मंडळी, आमचे जीजू पण आलेले आहेत. काय नवरदेव, हाय तरी बोला ना, हाय बोला ना. तुम कधीपासून तुमची वाट बघत असतील सगळे की कधी येतील नवरदेव. तुम्ही आलाच नाहीत व्लॉगमध्ये.
नाही, आता आलोय मी, आता येत राहील.
हां हां, आता येत राहतील ते कायम. त्याच्यापला. तर इथे आम्ही जी भांडी वगैरे आणली आहेत तिच्यासाठी ती सजवली आहेत आणि आता रुखवत पण सजवतोय, जो आपण नानांच्या दुकानातून घेतलेला.
सजवून झालं सगळं की मी तुम्हाला दाखवते. तर आमचा बाबूदादा बघा कुठे तयार होतोय. वा वा वा, तयार हो.
हॅलो,
कितीचा कितीचे कपडे आहेत?
नवरदेवापेक्षा महाग आहेत ते.
नवरदेवापेक्षा महागातले घालून फिरतोय. झाडाखाली चांगली जागा आहे जसं पण. तर आता आम्ही सगळे इथे फॅमिलीचा आमच्या फोटोशूट सुरू आहे. कोण आहे स्वप्नील दादाचं एक छान म्हणून त्याच्यामध्ये आम्ही सगळे फोटो काढतोय. हे बघा, एक एक येत आहेत आणि बाबूदादासोबत फोटो काढून जात आहेत.
ते काय काढ, ते काढू का?
हे फोटो काढ, फोटो काढ.
राहू दे, राहू दे, चल चल सांग.
मम्मी नाही तुझी
अजिबात
अरे यार,
थांबा,
तिला फोटोग्राफर कोण ठेवते?
ये ये मी मध्ये येतो कारण मी
ब्लॉग पण करते आणि फोटो पण काढते.
हम्म. अरे हे कुठे आहेत? सूरज वगैरे कुठे आहेत रे?
येतील येतील.
हा चालेल चालेल.
घाल.
मी काल घातला, मला डोकं
काल आहे ना, काल
नको.
दुखत होतं.
चोरत होता.
तुला पण बोललो.
अरे सगळं
अरे
अरे घाल त्या, सरळ घाल, सरळ घाल.
अरे हे बघ तिकडे ब्लॉग मध्ये ते बघ,
ब्लॉग पण सुरू आहे.
ब्लॉग पण चालू आहे.
हा बघा इथे.
तो सरळ करतोय प्रीतीचा.
त्या तोंड पुढे कसला घेतलेलं मागं सरळ उभं राहता.
अरे बघ,
थांबा ना, जरा जखडू नका.
अरे ह्याला चष्मा नाही, कसा दिसतोय तो विदाउट चष्मा. तर आता ना इथे आपल्या नवरीबाईंच्या काही विधी सुरू आहेत आणि ही नवऱ्याकडचे सगळे आहेत ज्यांनी नऊवारी घातलेली आहेत आणि आम्ही लोक साड्यावाले आहोत, पायल दिदी. आणि इथे त्यांचं काहीतरी सुरू आहे. तर ह्याला आमच्याकडे तर मला काय माहीत नाही ह्याला नेमकं काय म्हणतात, पण हा ह्यांच्या पद्धतीचा काहीतरी विधी आहे जो ते करतायत. काय करत असतील आपल्याला बघावं लागेल. चैन घालतायत माहीत नाही. आणि बघा ही आपला हा आपला हॉल आहे आणि रुखवत तुम्हाला दाखवते. तर आपण जे करंडे भरून आणले होते ते इथे आपण ठेवलेले आहेत, सजवलेले आहेत. आणि हा आपला रुखवत, हे रुखवताचं साहित्य आहे. बैलगाडी, सूप, सौभाग्य सौभाग्यलंकार, तुळस आणि ही सगळी भांडी आपण नवरीला देतो. तर आमच्याकडे अशी पद्धत असते की नवरीला असे भांडी किंवा मग कपाट, टी व्ही असं म्हणजे सगळं साहित्य जिचा संसार असतो तो सगळा दिला जातो. कोकणामध्ये अशी पद्धत नाही आहे, पण आमच्याकडे आहे. तर आम्ही असं तिला दिलेलं आहे सगळं, कारण मुलीकडे तिचा तिचा संसार असलेला कधीही चांगलं.
तर मंडळी आमची खूप गडबड सुरू आहे. इथे राणी दीदीला तयार करतायत आणि त्याचसोबत तिची एंट्री घ्यायची आहे ना, आपण ती शाल बनवली होती माहिती आहे ना, हां मग ती वाली घेऊन आपल्याला तिची एंट्री घ्यायची आहे आणि सोबतच सॉन्ग लावायचं आहे, त्यामुळे ती सगळी अरेंजमेंट केली आता. आणि आता तिकडे करतील. आणि आता आमच्याकडे फक्त पाचच मिनिट आहेत, कारण की फोटो पण काढले पाहिजेत ना, नाहीतर मग परत फोटो नाही काढता येत. आणि ही आमची ब्राईड.
इथं थोडं, हा थोडा बारीक दिसतोय तिला.
आता आम्ही फोटो काढायला चाललोय आणि इथे ह्याची अरेंजमेंट करतायत ते कसं काय काय आमचे सगळे भाऊ लोक, आणि मी चालली त्याच्या मागून. आणि आम्हाला ना आता झालेत बारा दहा आणि बारा तीसला तर मंगलाष्टिका सुरू होणार आहेत. ह्यांची काय पद्धत आहे ती सुरू आहे वाटतं आता. राणी दीदी, राणी दीदी एकदा बघ इथे. ए तू इथे बघ ना कशी दिसते आमची नवरी. हा आहे आमच्या नवरीचा फुल लुक. आमचे नवरदेव जीजू.
विधी चालू झाले.
आणि ते हा
आता तुम्हाला पाठवतो. हो बघा तुम्ही कसं.
जरा होते जरा
चिपळूणला चिपळूणला.
हो बारा अडतीस, ठीक आहे. हे झालं ना आता मामा बोलायचे, बाबा बोलायचे. हा
हाय. आता आम्हाला फक्त दोनच मिनिट दिलेत फोटो काढायला, पण यांची भीती झाल्या पटकन आता फोटो काढायला चाललोय, कारण की परत तो लुक जातो सगळा लग्न झाल्यानंतर, कारण तिकडे खूप लाईट असते मग सगळं बिघडतो. चला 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 पटकन चला. आमच्या नवरीबाई, आमचे मोठे बाबा बघा, तर आम्हाला एंट्रीला तलवार. काय खरंच नाही. वा, हे आमच्या घरातली सगळे एंट्री घ्यायची आम्हाला आता, म्हणून तेवढा गोंधळ. ए पोरा धडकतोय कुठं.
असले आहे, असले नकली नाही. अरे असले आहे, असले.
पोज ना आता अगोदर डान्सची पोज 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 देऊन आता फोटो काढा.
नाही नाही बॅनर तिथं गाणं लावणार आहे, गाणं लावणार आहे. आपली माणसं पुढे आहेत.
पूर्ण विनायकमहं चिंता विघ्नेश्वरं
पाय लागेल, बॅक नाही येतोय ना, लक्ष नाही त्यामुळे पाय लागेल.
मंगलम शुभमंगल.
बाग फुलव तू संसाराची, पती सदेव मानुनी हीच.
व्हावे तुम्ही सावधान, शुभमंगल.
तर मंडळी, लग्न झालेलं आहे.
मेरा नाम है डोली और मैं हूँ नक्की गोली.
ऐकलात? प्रत्येक व्लॉगमध्ये तो असं बोलणार. तर लग्न झालेलं आहे. तर हा व्लॉग मी आता इथेच एंड करते.
नाही, काकीचं लग्न.
हा, सांग, बोल.
आणि संपला संपलं त्यांचा लग्न.
लग्न. हम्म. कळलं?